नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग पंधरा. मोहन त्या दिवशी त्याचे काम संपवून घरी गेला. खूप दिवसांनी जिची तो आतुरतेने वाट बघत होता ती त्याला भेटली होती. त्यामुळे तो आनंदात होताच, पण मनात भरपूर प्रश्न होते ज्याची उत्तरं त्याला अजून भेटायची होती. रात्री जेवण झाल्यावर तो बाबांच्या जवळ बाहेर अंगणात बसला. त्याला जान्हवीबद्दल बाबांना सांगायचे होते. हां, कशी झाली मग आज मीटिंग? काही खाल्ले होतेस की नाही? तुझी आई काळजी करत होती, विनायकराव म्हणाले. हो बाबा, केला नाश्ता आणि मीटिंगबद्दलच सांगायचं होतं तुम्हाला, मोहन म्हणाला. मला काय सांगणार आहेस मीटिंगचं? मला काय कळणार त्यातलं? पण आज जरा खुशीत दिसत आहेस, काही विशेष कारण? विनायकराव त्याच्याकडे बघत म्हणाले. काय बाबा तुम्ही, कळण्यासारखे असेल काहीतरी तेव्हाच सांगतोय ना, ऐकून घ्यायच्या आधीच काय प्रतिक्रिया देताय? मोहन म्हणाला. अरे गंमत करत होतो, बरं सांग काय सांगणार आहेस ते, विनायकराव म्हणाले. बाबा, आज जान्हवी आलेली ऑफिसमध्ये, मोहन उत्सुकतेने म्हणाला, पण तरीही आवाजात तीच नेहमीची शांतता. काय? तिथे कशासाठी आली ती? विनायकराव आश्चर्यचकित होऊन म्हणाले. जान्हवी आपला अधिकार मागायला तर त्याच्या ऑफिसमध्ये गेली नसणार असा एक विचार त्यांच्या मनात डोकावून गेला. बाबा, माझं बोलणं पूर्ण तर होऊ द्या, पूर्ण ऐकून घेण्याच्या आधीच असे रिॲक्ट होत आहात. बरं बरं ऐकतोय, सांग आता. जान्हवी मीटिंगसाठी आली होती, मोहन पुन्हा तेवढ्याच शांततेने म्हणाला. कशी आहे ती? घरी का नाही आणलंस तिला? आणि ही गोष्ट तू एवढ्या आरामात सांगत आहेस? अरे घरी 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 आल्या आल्या सांगायला पाहिजे होतं. विनायकरावांच्या बोलण्यातून त्यांची उत्सुकता जाणवत होती. हो हो, किती प्रश्न विचारत आहात, आधी ऐकून तर घ्या, मोहन पुन्हा वैतागला. हां बोल. आपली जान्हवी या जिल्ह्याची डेप्युटी सी ई ओ झाली आहे. तिनेच घेतलेली मीटिंग आजची. मोहनच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू होतं. काय सांगतोस? पण कुठे होती एवढे दिवस? आता कुठे राहते? काही विचारलेस की नाही तिला? नाही बाबा, बोलायलाच मिळाले नाही तिच्याशी. आणि खूप मोठ्या पदावर नियुक्ती झाली तिची. आता येणार नाही ती आपल्या आयुष्यात. मोहन बोलताना जरा उदास झाला. विनायकरावांना त्याच्याकडे पाहून फार वाईट वाटले. एवढ्या वर्षांनी जान्हवी परत आली हे ऐकून त्यांना मनातून फार आनंद होत होता आणि त्यांचा देवावर विश्वासही तेवढाच. आपल्या एवढ्या भक्तीचं फळ आपल्याला मिळणार असं त्यांना वाटत होतं. असं का बोलतोस रे बाळा? तू एवढा झुरत होतास तिच्यासाठी आणि आता ती भेटली तर असं बोलतोस? होईल रे सर्व ठीक, येईल ती परत, जाऊन भेट तिला. विनायकराव त्याच्या पाठीवर हात फिरवत म्हणाले. बघू, पण आईला यातलं काही सांगू नका, मोहन निर्विकार चेहऱ्याने म्हणाला. त्याच्या आईवरचा राग अजून गेला नाही हे कळत होते त्याच्या बाबांना.
बरं, नाही सांगणार. ती सुखरूप आहे हे बघूनच मला फार समाधान वाटले. तुझीच कृपा आहे गणराया, विनायकराव हात जोडत म्हणाले. मला कधी भेटवणार आहेस? थोडा वेळ शांत राहून विनायकरावांनी विचारले. बाबा, आधी मला तर भेट होऊ द्या तिची. तिला आपल्याला भेटायचं नसेल तर जबरदस्ती करणार का? आज मीटिंगमध्ये साधं बघितलं नाही तिने माझ्याकडे. हे सांगताना मोहनचा चेहरा पडला. एवढ्या लोकांसमोर तुझ्याकडे कशी बघणार रे ती? तू प्रयत्न कर तिला भेटण्याचा. आमचं काय बाबा, मला नाही भेटली तरी चालेल. बघूया, जवळपासच राहत असेल ती बहुधा, सांगलीला. मी माहिती काढतो उद्याच, मोहन म्हणाला. डेप्युटी C O C E O आहे म्हणजे सरकारी बंगला मिळाला असेल ना राहायला? मलाही तसंच वाटतंय, पण तिच्यासोबत आणखी कोण राहत असेल ही माहिती काढावी लागेल. आणि कदाचित लग्न झाले असेल तर? एवढे बोलून मोहन शांत बसला. तू फार टोकाचा विचार करू नकोस. मला नाही वाटत तिने लग्न वगैरे केले असते. तुझ्याशी फारकत न घेता असं काही करू शकणार आहे का ती? विनायकराव म्हणाले खरे, पण खात्री त्यांनाही वाटत नव्हती. इकडे काम संपवून जान्हवी तिच्या घरी आली. तिला ऑफिसकडून राहायला बंगला मिळालेला. ती आत येताच सोफ्यावर बसली. तिला बघून मावशीने तिला पाणी आणून दिले. मावशी, कॉफी करा दोघींसाठी, जान्हवी पाण्याचा ग्लास हातात घेत म्हणाली. हो ताई, आले लगेच घेऊन. मावशी घाईतच किचनमध्ये वळल्या. जान्हवी शांतपणे पाण्याचा घोट घेत आज दिवसभरात जे घडलं त्याचा विचार करत होती. मोहनची अशा अचानक भेट तिच्यासाठी एक धक्काच होती, पण हे कधीतरी होणार याची तिला जाणीव होती. तेवढ्यात मावशीने टिपाईवरती कॉफीचा कप आणून ठेवला. ताई, कॉफी घ्या, मावशी म्हणाल्या. हे काय, तुमची कॉफी कुठे आहे? मी घेते ना किचनमध्ये, मावशीबाई अवघडल्यासारख्या करत म्हणाल्या. नाही, इथे आणा, सोबत घेऊ. जान्हवीच्या बोलण्यात जरब होती. ठीक आहे, आणते. मावशी त्यांचा कप घेऊन आल्या आणि सोफ्यावर जरा अवघडून बसल्या. मावशी, कितीदा सांगते तुम्हाला, आपलं घर समजून काम करता तसं मलाही आपलंच समजून वागा. तुमच्या मुलीसारखी नाही का हो मी? जान्हवी म्हणाली. हो, पण मी नोकर माणूस, बरोबर नाही वाटत तुमच्यासोबत बसणं, मावशी म्हणाल्या. मावशी, तुम्ही घरातल्याच आहात, मी तुम्हाला नोकर नाही समजलं कधीही. बरं, आज काहीतरी गोड बनवाल का? जान्हवी म्हणाली. व्हय, बनवते की. काय खायला आवडेल तुम्हाला? मावशी म्हणाली. मला काहीही चालेल, तुम्हाला करायला सोपे जाईल असं काहीतरी बनवा, जान्हवी हसत म्हणाली आणि आपल्या रूममध्ये निघून गेली. जान्हवी फ्रेश होऊन खाली आली.
आणि बेडवर पडली. आज मोहन काही तिच्या डोक्यातून जात नव्हता. एवढ्या वर्षांनी भेट झाली पण साधं बोलणंही झालं नव्हतं. त्याचा विचार करत होती इतक्यात तिचा फोन वाजला. तिची जिवलग मैत्रीण तृप्तीचा फोन होता. बोल गं तृप्ती, जान्हवी म्हणाली. कशी आहेस? बिझी नाहीस ना? हा तृप्ती. नाही गं, घरीच आहे आणि मजेत आहे. तू कशी आहेस सांग. मी तर मजेत आहे. बाकी कसं चाललंय तुझं काम? छान चाललंय, मजा येते नवीन ठिकाणी काम करायला, जान्हवी म्हणाली. मजा येते ना, मग माझी आठवण तर येतच नसणार. असं होऊ शकतं का? तुझी आठवण तर सतत येत असते. ऐक ना तृप्ती, तुला काहीतरी सांगायचे आहे. हो, मग बोल ना, तृप्ती म्हणाली. जान्हवी तिला मोहन मीटिंगमध्ये भेटल्याबद्दल सांगते. दुनिया गोल आहे जाने मन. मग बोलून झालं की नाही? काय म्हणाले ग भाऊजी? फार आनंद झाला असेल ना त्यांना तुला असं ऑफिसरच्या वेशात समोर पाहून? तृप्ती म्हणाली. नाही गं, माझी हिंमत नाही झाली, त्यांच्याकडे बघितलं पण नाही मी, जान्हवी म्हणाली. अरे वा, ग्रेटच आहेस की तू, तृप्ती चिडत म्हणाली. जाऊ दे ना, जुन्या आठवणी काढून त्रासच होत असतो. तसंही एव्हाना त्यांनी लग्नही केलं असेल, जान्हवी उदास होत म्हणाली. हे पण तूच ठरवून मोकळी झालीस, आधी बोलून तर बघ, तृप्ती म्हणाली. असू दे, जिथे जायचं नाही तिथला पत्ता तरी का विचारायचा गं? तसंही मला नाही जायचं त्यांच्या आयुष्यात. माझ्यामुळे संकट नको त्यांच्यावर. त्यांच्या आईला कळलं तर आणखीनच चिडतील माझ्यावर, जान्हवी म्हणाली. असं आहे तर मग एवढी डिस्टर्ब का झालीस गं? कबूल कर ना प्रेम करतेस ते, तृप्ती तिच्यावर ओरडत म्हणाली. पण तिचं बोलणं ऐकून जान्हवीच्या डोळ्यात पाणी आलं. फोनवरही तृप्तीला ते जाणवत होतं. जान्हवी, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस आणि त्यांचे प्रेम असेल तुझ्यावर तर येतील ते स्वतःच तुला बोलायला, तृप्ती म्हणाली. नाही गं, मला आशा लावून बसायचं नाही, पण एवढ्या दिवसांनी आपली माणसं भेटली तर मनाला एक वेगळंच समाधान मिळतं. मी माझ्या मनाची तयारी केली आहे. उद्या जाऊन मला बायकोबद् त्यांच्या बायकोबद्दल आणि मुलाबद्दल कळलं तर वाईट वाटायला नको. तुला खरंच वाईट वाटणार नाही जानू, अगं ओळखते मी तुला. पण हे बघ, असं काही वाटलं तर स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. मी आहे बरं, मला एक फोन करायचा, मी तिथे लगेच हजर होईल. तृप्तीला तिच्याबद्दल आणखीनच वाईट वाटायला लागले होते. आयुष्यात पुढे जाता जाता असं काही वळण आलं की आणखीनच त्रास होत असतो. दोघी बराच वेळ फोनवर बोलत होत्या. मावशींनी जेवण करायला आवाज दिला तेव्हा तिने बाय बोलून फोन ठेवला. तृप्ती तिची खूप जवळची मैत्रीण होती. तिला ती सर्व मनात बोलायची. जान्हवीची कुठलीही गोष्ट तिच्यापासून लपून राहिलेली नव्हती. जान्हवीचे सर्व नातेवाईक मागे सुटले होते. तृप्तीशिवाय तिला जवळचं कुणीच नव्हतं असं म्हणायला हरकत नाही. आज तिच्याशी बोलून जान्हवीला फार हलकं हलकं वाटत होतं.
जेवण झाल्यानंतर ती झोपायला गेली, पण झोपेने संप पुकारलेला. भूतकाळातील सर्व आठवणी तिच्या डोळ्यासमोरून भरभर जात होत्या आणि पुन्हा जुन्या जखमांवरच्या खपल्या निघत होत्या. मोहनकडे आज तिने मुद्दाम बघायचं टाळलं होतं. त्याची नजरानजर झाली असती तर तिला अश्रूंना नसतं थांबवता आलं. तोच व्यक्ती होता ज्याच्याकडून तिला प्रेम आणि आपुलकी मिळाली होती. खरं तर जान्हवीला आता फार गरज होती त्याच्या आधाराची. खूप खूप एकटी पडली होती ती. विचार करता करता रात्री बऱ्याच उशिरा तिला झोप लागली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका.